Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
भारतीय जवानांनी अदम्य साहस दाखवून पाकिस्तानच्या छातीवर वार करत आपले शौर्य संपूर्ण जगाला दाखवून दिले. त्यांच्या या शौर्याचे कौतुक करण्याकरिता भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिनांक वीस मे रोजी बुलढाणा शहरात सर्वपक्षीय मोटारसायकल तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे. या तिरंगा रॅलीत सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी हजारोंच्या संख्येत उपस्थित राहण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजयराव शिंदे यांनी केले आहे. पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी पहलगाम येथे हल्ला करून निरपराध नागरिकांची हत्या केली. आपल्या या नागरिकांच्या हत्येचा बदला घेण्याकरिता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशातील जवानांना खुली छूट दिली होती. त्यांच्या कुशल नेतृत्वात भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये घुसून हल्ला केला आणि शंभरपेक्षा जास्त आतंकवादी तर पन्नासपेक्षा जास्त पाकिस्तानच्या सैन्यांना कबरमध्ये गाडून त्यांना त्यांची अवकात दाखवून दिले. भारतीय जवानांचे हे शौर्य संपूर्ण जगाने पाहिले. म्हणून आपल्या जवानांचे कौतुक करण्याकरिता बुलढाणा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिनांक वीस मे रोजी सकाळी दहा वाजता शिवालय येथून तिरंगा मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीत सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी सहभागी होऊन आपल्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करावी, असे आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजयराज शिंदे यांनी केले आहे.
जय महाराष्ट्र. उद्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने तिरंगा रॅलीचं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलंय. यामध्ये सर्व पक्षीय देशभक्त नागरिकांनी सामील व्हावं व पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी ज्या निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला, हत्या केली, त्याचा बदला घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन भारतीय लेफ्टनंट कर्नल महिला अधिकाऱ्यांनी यशस्वी केलं, अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. ज्या भारतीय जवानांनी हे शौर्य दाखवलं, ज्या भारतीय जवानांनी बलिदान दिलं, शहीद झाले, त्या सर्वांना वंदन करण्यासाठी, त्यांना नतमस्तक होण्यासाठी उद्याच्या भव्य दिव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. तरी सर्व पक्षीय देशप्रेमी देशभक्त नागरिकांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.